आणि एकशे तीस, त्यामुळे क्लीन जवळपास पुढे स्वीप ज्याला म्हणता येईल किंवा एक सफाईदार असा विजय त्या दृष्टीने NDA ची वाटचाल सध्या तरी दिसते, कारण बहुमताचा आकडा ऑलरेडी पार केलेला आहे. तर महागठबंधन मात्र जे मगाशी ऐंशी नव्वदच्या ठिकाणी आघाडीवर होतं ते आता पासष्ट वर येऊन ठेपलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये RJD सत्तावन्न आहे, Congress सहा आहे, इतर तीन आहे, तर तिकडे भाजप सदुसष्ट, JDU साठ, इतर तीन. त्यामुळे सध्याच्या घडीला कलांनुसार भाजप सगळ्यात मोठा पक्ष आहे, दुसऱ्या नंबरवर आहे tejaswi yadav यांचा पक्ष, तिसऱ्या नंबरवर आहे nitish kumar यांचा पक्ष. पण एकूण दोनशे दोन कल ज्ञानादा समोर येतात दोनशे त्रेचाळीस पैकी आणि सध्याच्या घडीला बहुमताच्या पेक्षा खूप पुढे NDA निघून गेलाय.
दो दोन चेहरे आहेत बिहारच्या निवडणुकीमध्ये. एक चेहरा nitish kumar आंचा आहे तर दुसरा tejaswi yadav यांचा आहे. दोघे जण आपापल्या मित्रपक्षांसोबत ही निवडणूक लढतात, पण एकीकडे अनुभव आहे, तगडा अनुभव आहे, तर दुसरीकडे उद्याच्या भविष्याची स्वप्न आहेत, एक युवा नेतृत्व आहे. त्यामुळे tejaswi yadav, nitish kumar या दोन चेहऱ्यांमध्ये झालेली ही निवडणूक आपल्याला म्हणावी लागेल. जरी युती अस्तित्वात असली, आघाड्या अस्तित्वात असल्या तरी सुद्धा, त्यामुळे nitish kumar आंनाही पसंती आहे, जुन्या जाणत्या नेत्यालाही पसंती आहे का युवा नेतृत्वाला बिहारमध्ये संधी देण्याचं चित्र मतदारांनी दाखवायचं ठरवलेलं आहे. हे सगळं काही या कलांनंतर, निकालानंतर स्पष्ट होणार आहे. पण एस I R नंतरची पहिली निवडणूक आहे, बऱ्याच मोठ्या प्रमाणात मतदानाचा टक्का वाढलेला आहे. बिहारच्या सगळ्या राजकीय गणितांवरती केंद्रीय पातळीवरची गणितं अवलंबून आहेत, त्यामुळे भाजपसाठी सुद्धा बिहारमध्ये अधिकाधिक मतं मिळवणं किंवा अधिकाधिक जागा मिळवणं हे तितकंच महत्त्वाचं म्हणावं लागेल. आत्ताची परिस्थिती दोनशे दोन जागांची, मॅजिक फिगर एकशे बावीसची आहे जी NDA नं याआधीच ओलांडलेली आहे. भाजप सदुसष्ट जागांवरती आघाडीवर आहे, JDU एकसष्ट जागांवरती, इतर चार जागांवरती, तर सत्तावन्न जागांवरती आपल्याला RJD ची आघाडी पाहायला मिळते. RJD हा बिहारमधला या निवडणुकीतला एकमेव असा पक्ष आहे की ज्यानं सर्वाधिक जागा एकशे त्रेचाळीस जागांवरती RJD नं निवडणूक लढवली आहे. तर NDA नं भाजप आणि JDU यांना समसमान जागांचं वाटप केलं, एकशे एक एकशे एक दोघांनी एकशे एक जागांवरती निवडणुका लढवलेल्या आहेत. आणि RJD ची जी कामगिरी आहे ती आतापर्यंत आपल्याला सुसाट पाहायला मिळते. NDA नं जरी कलांमध्ये बहुमताचा आकडा ओलांडलेला असला तरी RJD नं सुद्धा सत्तावन्न जागांवरची आपली आघाडी टिकवली आहे. पण सध्या सिंगल लार्जेस्ट पार्टी स्वतंत्ररित्या जर आघाडीवर असलेला पक्ष कुठला आहे तर तो अर्थातच भाजप आहे.
आणि निवडणूक आयोगाची आकडेवारी देखील समोर येते, भाजप पाच आणि RJD दोन ठिकाणी आघाडीवर. तर आता जे कलांमधले आकडे समोर येत आहेत त्यानुसार दोनशे पाच कल सध्या समोर येत आहेत, ज्याच्यापैकी भाजप अडसष्ट, JDU त्रेसष्ट, RJD सत्तावन्न, त्यामुळे एकशे पस्तीस पासष्ट. त्यामुळे NDA च आता दीडशेच्या कडे वाटचाल करताना सध्या तरी दिसते. एकशे बावीसचा मॅजिक फिगर जर लक्षात घेतला तर दीडशेच्या ठिकाणी NDA ची वाटचाल, त्यामुळे NDA बहुमताच्या पेक्षा जास्त आता पुढे जाताना दिसते. tejaswi yadav आघाडीवर आहेत, तेजप्रताप यादव पिछाडीवर आहेत. वैयक्तिक लढतींचा जर आपण विचार केला तर तिकडे छपरामधून केस खेसारी लाल पिछाडीवर आहेत. मगाशी आपण बघितलेलं होतं सम्राट चौधरी उपमुख्यमंत्री ते देखील पिछाडीवर होते, त्यांची अपडेट आता आपल्याला यायची आहे. मात्र सध्याच्या घडीला यादव कुटुंबाचा विचार केला तर tejaswi yadav आघाडीवर, तेजप्रताप यादव पिछाडीवर. आणि एकूण आकडेवारी दोनशे पाच कल सध्या समोर येत आहेत, पासष्ट एकशे पस्तीस, त्यामुळे पस्तीस आणि पस्तीस जवळपास सत्तर ठिकाणी सत्तरचा जो गॅप आहे तो आता आपल्याला बघायला मिळतोय. आणि ही दरी जी आहे, हा फरक जो आहे तो वाढताना दिसतोय. भाजप मात्र क्रमांक एकचा पक्ष सध्या दिसतोय, अडसष्ट त्रेसष्ट असं NDA चं चित्र, ज्याच्यामध्ये भाजप अडसष्ट ठिकाणी आघाडीवर, महागठबंधन एकूण आकडेवारी पासष्ट, ज्याच्यामध्ये अर्थातच tejaswi yadav यांच्या पक्षाची बहुतांश आकडेवारी जी आहे ती समोर येते सत्तावन्न सहा आणि दोन. त्यामुळे महागठबंधन आता खूप मागे पडलेला सध्या दिसतंय दोनशे पाच जागांचा विचार केला तर.
आणि ह्याच्या नंतरचं चित्र हे अधिक रंजक असणार आहे की जेव्हा आकडे
हो.